श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत. तर आज मी तुम्हाला स्वामींच्या मते जीवनाची सुरुवात कशी असावी ती मी तुम्हाला आज या व्हिडिओत सांगणार आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्ही माझे कोणतेच व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री स्वामी समर्थ महाराज हे महाराष्ट्रातील एक महान थोर संत होते. स्वामींनी लोकांना अध्यात्म, सदाचार आणि स्वतःची प्रगतीचा मार्ग दाखवला. त्यांच्या शिकवणीनुसार जीवनाची सुरुवात ही शुद्ध विचारांपासून, सद्वर्तनाने आणि परमेश्वरावर दृढ श्रद्धा ठेवून जीवनाची सुरुवात करावी. तर मित्रांनो, स्वामी समर्थांच्या मते जीवनाची खरी सुरुवात ही बाहेरच्या गोष्टींपेक्षा अंतर्मनाच्या शुद्धतेपासून होते. स्वामी नेहमी म्हणायचे की मन शुद्ध असेल तरच आत्मा तेजस्वी राहतो. त्यामुळे बालपणापासूनच योग्य संस्कार, नम्रता, सेवा भावना आणि ईश्वरभक्ती यांचा पाया घालणे अत्यंत आवश्यक आहे. तर मित्रांनो, स्वामी म्हणतात की माणसाने अहंकाराचा त्याग करावा व नम्र राहून इतरांची मदत करावी. स्वामींच्या उपदेशांमध्ये एक महत्त्वाचा विचार म्हणजे निष्काम कर्मयोग. निष्काम कर्मयोग म्हणजेच कोणत्याही फळाची अपेक्षा न करता केलेली कृती होय. तर स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात माणसाने चांगले कर्म करत राहावे, पण त्यातून काही अपेक्षा ठेवू नये. जीवनाची सुरुवात म्हणजे केवळ शिक्षण घेणे नव्हे, तर ती एक साधना आहे, आत्मशुद्धीची, सेवाभावनेची आणि जीवनाला अर्थ देणाऱ्या मूल्यांची. तर मित्रांनो, स्वामी समर्थांनी हा संदेश दिला की भक्ती हीच खरी शक्ती आहे. म्हणून जीवनाची सुरुवात ही भक्ती, ध्यान, नामस्मरण आणि संत विचारांनी भरलेली असावी. स्वामींनी अनेक वेळा सांगितले की जे जीवन ईश्वरांच्या इच्छेनुसार चालते तेच खरे समाधानी, यशस्वी जीवन असते. तर स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थांच्या शिकवणीतून असे दिसते की जीवनाची सुरुवात ही एक तपस्येसारखी असावी, जिथे शिस्त, श्रद्धा, संयम आणि प्रेम यांचा संगम असतो.
स्वामी भक्तांना नेहमी म्हणायचे की सद्गुरूच्या कृपेने आणि योग्य मार्गदर्शनाने जीवन मंगलमय होते. तर मित्रांनो, स्वामी सांगतात, ठाम राहायला शिका, निर्णय चुकले तरी चालतील. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कुठूनही करता येते. तर स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थांच्या मते जीवनाची सुरुवात ही आत्मज्ञान, निस्वार्थ सेवा, भक्ती आणि सदाचरण यांच्या आधारे व्हावी. अशा प्रकारे घडलेले जीवनच खरे शुभ, सफल आणि आध्यात्मिक उन्नतीकडे नेणारे ठरते. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्यावर राहो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.